निर्णय केला आहे. याच्या व्यतिरिक्त जवळपास 45 लाख आपले शेतकरी जे आहेत यांचा विमा आपण उतरवलेला आहे. विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना याच्या व्यतिरिक्त आता त्याचं कॅल्क्युलेशन चाललेलं आहे, पण याच्या व्यतिरिक्त अगदी कन्झर्वेटिव्ह साईडला जरी आपण पकडलं तरी ज्यांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना साधारणपणे 17,000 रुपये हेक्टरी विम्याचे पैसे मिळतील. त्यामुळे
राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अखेर आनंदाची बातमी आलेली असून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे वाटपाचा निर्णय आम्ही जाहीर करत आहोत असं सरकारने सांगितलंय. होय, आता यादी देखील स्पष्टपणे जाहीर झालेले असून पूर्ण पैसे आता तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. होय, आता पीक विम्याचा पहिला टप्पा जाहीर झालेला असून उर्वरित राहिलेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती आता हे पीक विम्याचे पैसे येणार आहेत. पीक विमा तर येईलच, एवढंच नाही तर आता डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईचे आणि अनुदानाचे 10,000 रुपये पूर्णपणे जमा केले जाणार आहेत. त्यामुळे कसलीच काळजी शक्यतो आता तुम्हाला चिंता करण्याची गरज पडणार नाही. सर्व माहिती पाहण्याकरिता आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. यादी तुमचा जिल्हा आहे का, तालुका आहे का ते देखील माहिती तुम्हाला सविस्तरपणे बघायला मिळणार आहे. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून तसा मोठाच दिलासा देणारा निर्णय आता स्पष्टपणे जाहीर झालेला आहे. यामुळे सर्व शेतकरी आता खुश झालेले असून पूर्ण रक्कम ही आता जमा होणार आहे. मात्र इकडे बघा, हे पैसे काही एकदा सर्व जिल्ह्यात मिळणार नसून डायरेक्ट 3 टप्प्यामध्ये वाटप होणार आहे. आता सर्वात आधी पैसे 16 जिल्हे आणि 85 तालुक्यांमध्ये हे जमा केले जाणार आहेत. 16 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे टाकण्याचं काम सरकारच्या माध्यमातून आता होणार आहे. जर या 16 जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट 12,000 रुपयांपासून 18,000 रुपयांपर्यंत पीक विम्याची रक्कम जमा होईल. त्यामध्ये कुणाला 13,000 रुपयांचा पीक विमा, कोणाला 14,000, कोणाला 16,000 तर कोणाला 17,500 रुपयांचा पीक विमा हा 100% दिला जाणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी शक्यतो चिंता आता तुम्हाला करत बसण्याची गरज पडणार नाही. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीतील जिल्हे, तालुके सर्व माहिती बघायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर एक छोटंसं काम करा, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज पीक विमा नुकसान भरपाईबाबत महत्त्वाच्या बातम्या या चॅनलवरती नक्की बघायला मिळतील. तर चला पाहूयात. तर बघू शकता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून महत्त्वाकांक्षी मोठा निर्णय आता जाहीर झालेला आहे. शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेत सर्व बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहेत. काळजी करू नका असं सरकारने सांगितलंय. काळजी करण्याचे आता कारण नाही, एकनाथ शिंदेंनी सांगितलं. सर्व शेतकरी आता खुश होणार आहेत, कारण की प्रत्यक्ष शेतकऱ्याला आम्ही पीक विमा अनुदान त्यांच्या बँक खात्यामध्ये आता डायरेक्ट टाकणार आहोत. कारण की आता आमच्या सरकारमध्ये शेतकरी नाराज राहिला नाही पाहिजे, याकरिता आम्ही हे पैसे देणं सुरू करत आहोत. व त्यांनी आता डायरेक्ट DBT ला मान्यता दिलेली आहे. म्हणजे DBT एक असं साधन आहे की त्या माध्यमातून पैसे टाकले की 15 ते 20 मिनिटात पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतात. मात्र हे पैसे मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना महत्त्वाची दोन कामे पण करावी लागतील. जर तुम्ही सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली नाही तर तुमचं नाव पीक विमा नुकसान भरपाईच्या यादीतून काढलं पण जाऊ शकतं. त्यामुळे जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर सरकारने सांगितलेली ही दोन कामे करा, म्हणजे तुमचं नाव पीक विमा नुकसान भरपाई आणि अनुदानाच्या यादीमध्ये येईल आणि सर्व पैसे तुमच्या बँक खात्यावरती पूर्णपणे 100% जमा होतील. मग आता नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत जेणेकरून हे सर्व पैसे आपल्या बँक खात्यात जमा होतील, आता त्याबाबतची माहिती आपण याच व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहोत. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्यापूर्वी काय करूयात, पैसे नेमके कोणत्या 16 जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या 85 तालुक्यामध्ये सर्वात आधी जमा होणार आहेत त्यांची यादी बघूयात. कारण की यादीमध्ये आता कोणत्या जिल्ह्यात कसे पैसे वाटप होणार, कोणत्या जिल्ह्यात किती रुपये मिळणार, सर्व माहिती सविस्तरपणे आलेली आहे. आता ते पाहण्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला आता पैसे वाटप होणारे कोणते जिल्हे आहेत त्यांची यादी तुम्हाला दाखवतो. तर इकडे बघा आता जिल्ह्यांची यादी आलेली आहे. आता लक्ष देऊन बघा, आपला जिल्हा आहे का तालुका आहे का यादीत ते नीट तुम्ही आता तपासा, कारण इथे तुम्हाला डायरेक्ट यादी दाखवणार आहे. जरी तुम्हाला यादीमध्ये तुमचा जिल्हा वगैरे व्यवस्थित दिसत नसेल तरी मी इथे तुम्हाला वाचून पण जिल्ह्यांची यादी दाखवत आहे. बघा आता ज्यांच्या पण जिल्ह्याचं नाव असेल ना ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत. तर इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार डायरेक्ट पेपरवरती बातमी आलेली आहे. पेपरवरती काय सांगितलं आहे तर बघा 6.78 लाख शेतकरी बाकी राहिलेले आहेत. या सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे आता सोडण्यात येणार आहेत. मात्र आता दोन कामे करावी लागतील असं या पेपरमध्ये पण सांगितलं आहे. मग नेमकी कोणती दोन कामे शेतकऱ्यांना करायची आहेत त्याबाबतची पण तुम्हाला माहिती देतो. म्हणजे हे सर्व पैसे तुमच्या बँक खात्यावरती 100% जमा होऊन जातील. तर या ठिकाणी बघू शकता सध्या स्थितीला जर विचार केला तर पेपरला थोडंसं झूम करूयात व पेपरच्या आतमध्ये काय सांगितलंय तर बघा जिल्हा नाही अनुदान वाटप असे होणार आहे व त्यांची यादी आलेली आहे. पीक विमा नुकसान भरपाई अनुदानाचे पैसे मिळणाऱ्या जिल्ह्यांची तालुक्यांची यादी या ठिकाणी दिलेली आहे. तर इकडे बघा यादीमध्ये आता पेपरमध्ये जिल्हा आलेला आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा. आता या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तुम्ही राहणारे असाल तर डायरेक्ट पैसे खात्यात येणार आहेत. कसलीच काळजी करण्याची गरज पडणार नसून टोटल पैसे तुमच्या बँक खात्यावरती डायरेक्ट डीबीटीच्या मार्फत पूर्णपणे जमा केले जातील. त्यामुळे कोणत्याच शेतकऱ्यांना आम्ही नाराज करणार नाहीत असं देखील मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आहे. तर इकडे बघा छत्रपती संभाजीनगरमधील एकंदरीत जर शेतकऱ्यांची संख्या बघायला गेलं तर आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये संख्या बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला पूर्ण पैसे वाटप हे सरकारच्या माध्यमातून आता होणार असून यामध्ये इकडे बघू शकता 76,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे आता हे टाकण्यात येणारच आहे. तसेच इकडे बघू शकता यामध्ये अनुदान वाटप जर बघायला गेलं तर 599 कोटी रुपयांची रक्कम या जिल्ह्यामध्ये एकट्या जिल्ह्यात पूर्ण वाटप केली जाणार आहे. म्हणजे या ठिकाणच्या सर्व शेतकरी बांधवांना आता चांगला दिलासा मिळणार आहे असं देखील आपण डायरेक्ट बोलू शकतो. सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय सरकारने आता घेऊन टाकलेला आहे. तर बघा 76,000 या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे आता हे टाकण्यात येणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी चिंता आता करत बसण्याची गरज पडणार नाही. पैसे वाटपाच्या यादीतील दुसरा जिल्हा जालना जिल्हा. बघा या ठिकाणी जालना जिल्ह्याचं पण नाव आहे. या जालना जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना पण दिलासा मिळणार आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ज्यांच्या जिल्ह्याचं नाव यादीमध्ये असेल अशा सर्व शेतकऱ्यांना पैसे पूर्णपणे वाटप केले जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी व चिंता करत बसण्याची आता गरज पडणार नाही. तर या ठिकाणी बघू शकता, सरकारच्या माध्यमातून पैसे वाटपासाठी निवडण्यात आलेले जिल्हे देखील जाहीर झालेले आहेत. तर जालना जिल्ह्यातील 5,92,177 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे आता टाकण्यात येणार आहेत. या यादीमध्ये आता बऱ्याच शेतकऱ्यांचं नाव आलेलं असून डायरेक्ट 17 ते 18 हजाराचा पीक विमा, 18,500 रुपयाची ही नुकसान भरपाई पूर्ण पैसे शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत. यामध्ये शेतकऱ्यांना स्पेशल 10,000 रुपयांचं अनुदान पेरणीसाठी मंजूर केले ते पण देण्यात येणार आहे. ज्यांना मिळालं असेल त्यांना आता पीक विमा मिळेल व ज्यांना अनुदान मिळालं नसेल त्यांना अनुदान आणि पीक विम्याचे पैसे 100% मिळतील. त्यामुळे कसलीच काळजी चिंता आता शेतकरी बांधवांना करण्याची गरज पडणार नाही. तर चला पैसे वाटपाच्या यादीतील पुढचे कोणते जिल्हे आहेत, अजून कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत, आता त्यांची यादी या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता, सध्या स्थितीला विचार जर केला तर पुढील प्रमाणे यादी देखील सर्व काही स्पष्टपणे जाहीर झालेली आहे. या ठिकाणी सांगण्यात येत आहे की आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. 16 जिल्ह्यात आणि 85 तालुक्यामध्ये सर्वात आधी पैसे येणार आहेत. आता याकडे लक्ष देऊन बघा, आपला तालुका आहे का, जिल्हा आहे का, जर असेल तर कोणत्याही क्षणी पैसे मिळून जातील. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी शक्यतो चिंता जास्त करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण की सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता घेण्यात आलेला आहे असं देखील आपण डायरेक्ट बोलू शकतो. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आता सर्व शेतकरी बांधवांसाठी सरकारच्या माध्यमातून समोर येत आहे. या ठिकाणी बघा, पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुका देखील या ठिकाणी सरकारने आता सांगितलं आहे. पण शेतकरी मित्रांनो, सरकारने सांगितलेली ही दोन कामे देखील आता तुम्हाला अर्जंट करावी लागणार आहेत. जर ही दोन कामे केली नाहीत तर तुमचे पैसे बंद होतील, तुमचं नाव यादीत येणार नाही, हे देखील लक्षात घ्या. आता चला नेमकी कोणती दोन कामे करायची ती माहिती तर पुढे जाणून घेऊयात. मात्र नेमके पैसे आता कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये वाटपाला सुरुवात होत आहे त्यांची देखील लिस्ट या ठिकाणी आपण जाणून घेण्याचं काम करणार आहोत. जर या लिस्टमध्ये तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव असेल तर पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत. तर चला पाहूयात. तर बघा, या ठिकाणी आता आलेल्या माहितीनुसार स्पष्टपणे सरकारने पैसे वाटप होणारे जिल्हे तालुके सांगितले आहेत. यामध्ये आता पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुका कोणता आहे ते पण जाहीर झालेलं आहे. तर इकडे बघा, सरकारच्या माध्यमातून अखेर निर्णय झाला, पीक विमा नुकसान भरपाई अनुदानाची यादी जाहीर झालेली असून ज्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत त्या सर्व याद्या आता मंजूर केलेल्या आहेत. त्यामुळे काळजी करू नका, आता प्रत्येकाच्या बँक खात्यावर पैसे येतील. हे पैसे वाटप 6 दिवस चालणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. आजपासून पुढचे 6 दिवस पूर्ण पैसे वाटप सुरू राहणार आहे. जरी आज पैसे आले नाही तरी तुमच्या बँक खात्यामध्ये उद्या पैसे जमा होतील. उद्या आले नाही तर त्यानंतर 2 दिवसानंतर होतील, 3 दिवसानंतर होतील, मात्र हे 100% पैसे येणार आहेत आणि हे टोटल पैसे शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात पूर्णपणे जमा होणार आहेत. त्यामुळे पूर्ण रक्कम तुमच्या बँक खात्यावरती येईल. तुम्हाला कसलीच काळजी चिंता जास्त करत बसण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता आपल्याला बघायला मिळत आहे. तर चला पैसे वाटपाच्या यादीतील पुढील जिल्हे कोणते आहेत, तालुके कोणते आहेत, आता त्यांची लिस्ट आपण पाहूयात.
तर या ठिकाणी बघू शकता, सध्या स्थितीला जर विचार केला तर आता पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुका देखील या ठिकाणी जाहीर झालेला आहे व मंजूर झालेला आहे. तर या ठिकाणी बघा, सरकारने असा मोठा निर्णय घेतलेला आहे की त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. यादीतील पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुका या ठिकाणी बघा अंबड तालुका देखील बघायला मिळत आहे. जर या अंबड तालुक्यातील राहणारे असाल तर तुमच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत. अंबड तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे टाकण्याचं काम आम्ही करणार आहोत असं सरकारने सांगितलेलं असून या ठिकाणी जे कोणी राहत असेल त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. सर्व पैसे तुमच्या बँक खात्यावरती 100% आता जमा होणार आहेत. सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने आता घेतलेला आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करणं सोडून द्या, चिंता करणं सोडून द्या. सर्वात मोठी खुशखबर आता तुमच्यासाठी सरकारकडून आलेली आहे. तर चला आता यादीतील पुढचे जिल्हे तालुके या ठिकाणी तुम्हाला वाचून दाखवतो. तर या ठिकाणी बघू शकता, आता पुढील क्रमांकाचा तालुका जिल्हा जाहीर झालेला आहे. बघा, पेपरवरती बातमी आलेली आहे व इथे सांगितलं आहे की आता शेतकऱ्यांना पैसे वाटप होणार. तर बघा आता किती वाजून किती मिनिटाला कोणाच्या बँक खात्यात पैसे येणार, पुढील 2 तासात कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार सर्व सांगण्यात आलेलं आहे. तर इथे सांगितलं आहे की आता ही ताजी बातमी आहे, पेपरवरती सकाळी आलेली ताजी बातमी तुम्हाला दाखवत आहे. इकडे बघा, इथे सांगण्यात आलेलं आहे की आता शेतकऱ्यांना पूर्ण पैसे देण्यात येणार आहेत. आता सर्व शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करून त्यांच्या खात्यावरती पूर्ण रक्कम वाटपाचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढे सांगितलं आहे की आता हे काम सुरू असून आतापर्यंत 69,50,091 शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर पुढे माहितीमध्ये सांगितलं आहे की त्यातील 70,92,774 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 5,000 रुपये 287 कोटींची रक्कम जमाही झाली आहे. त्यानंतर ते बघू शकता, अनुदान वाटपाच्या प्रमाणामध्ये आता 60 ते 62% असल्याचे सूत्रांनी नमूद केलेले आहे. तर उर्वरित रक्कम बँक खात्यावरती जमा करण्यासाठी आता प्रोसेस सुरू असून पूर्ण पैसे शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. त्यामध्ये बघा, आलेल्या माहितीनुसार आता 1,06,49,000च्या घरात या ठिकाणी शेतकऱ्यांची संख्या बघायला मिळत आहे. म्हणजे 1 कोटींपेक्षा अधिक शेतकऱ्यांना पैसे वाटपाचं काम सरकारने केलेलं आहे. त्यामुळे आता प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती हे पैसे पूर्ण जमा होणार आहेत. त्यामुळे कसलीच काळजी चिंता शेतकऱ्यांना करत बसण्याची गरज पडणार नाही. त्यानंतर इथे सांगितलं आहे की आता पूर्ण पैसे शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत. कोणतेही शेतकरी आता वंचित ठेवले जाणार नाहीत. अनुदानाचे स्पेशल 10,000 रुपये मंजूर करून ठेवले आहेत. ज्यांना मिळाले नसतील त्यांना 2 दिवसात मिळतील. त्यानंतर अतिवृष्टी नुकसान भरपाई पीक विम्याची पण रक्कम ही 17-18 हजार रुपये पूर्ण आता जमा होऊन जाईल. त्यामुळे कसलीच काळजी चिंता आता करत बसण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झाल्याने सर्व शेतकरी खुश देखील आहेत. या ठिकाणी बघा, पूर्ण रक्कम वाटपासाठी सरकारचे नियोजन आता झालेले आहे. त्यामुळे कसलीच काळजी करत बसू नका असं देखील सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. सर्वात मोठी घोषणा आता राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत त्यांची देखील यादी आपण बघूयात.
तर या ठिकाणी बघू शकता, सध्या स्थितीला जर विचार केला तर पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचे जिल्हे, तालुके देखील आता जाहीर झालेले आहेत व नेमकी कोणती दोन कामे करावी लागणार आहेत त्याबाबतची देखील माहिती तुम्हाला आता लगेच सांगणार आहे. तर इथे बघा, सरकारच्या माध्यमातून आता सर्व माहिती आलेली आहे. पैसे वाटपाच्या यादीतील पुढील जिल्हा आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यातील तब्बल आता 1 लाख नाही, 2 लाख नाही, तर तब्बल 8,33,927 शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पैसे वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. एवढंच नाही तर या ठिकाणी 553 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला असून 553 कोटी रुपये पूर्ण या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यात येणार आहेत. त्यानंतर पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील बघायला मिळत आहे, तो म्हणजे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यातील 4,96,566 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 911 कोटी रुपये पूर्ण आता वाटप केलं जाणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी, सॉरी शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये 391 कोटी रुपयांचं पूर्ण वाटप केलं जाणार आहे. आणि नांदेड जिल्ह्यातील 11,31,356 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 911 कोटी म्हणजे 1000 कोटींच्या जवळजवळ पैसे वाटप आता सरकारच्या माध्यमातून केलं जाणार आहे. त्यानंतर बीड जिल्हा, बीड जिल्ह्यात देखील 900 कोटी रुपये, लातूर जिल्हा या ठिकाणी 700 कोटी रुपये, धाराशिव जिल्हा 600 कोटी रुपये, एकूण टोटल रक्कम 5287 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता वाटप केलं जाणार आहे. व नेमके पैसे मिळवण्यासाठी कोणती दोन कामे करावी लागतील तर या ठिकाणी बघा, पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे आता याबाबत तुम्हाला सविस्तर माहिती देतो, एक मिनिट लक्ष द्या. तर इकडे बघा, आता पहिलं काम करायचं आहे EKYCचं. EKYC केली नसेल तर EKYCचं काम करून घ्या. EKYC केल्यानंतर काही अडचण नाही, पूर्ण पैसे आता जमा होतील. त्यानंतर आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करा, बँक खात्याशी लिंक करा, नसेल तर लिंक करणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला अनुदानापासून पैशापासून वंचित राहावं लागेल, सरकारचा निर्णय झालेला आहे. त्यानंतर आधार कार्ड आपलं बँक खात्याशी संलग्न असणं गरजेचं आहे, एवढी एक तुम्हाला गोष्टीची काळजी घ्यायची आहे, अन्यथा बाकी काही अडचण राहणार नसून पूर्ण पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील. सर्वात मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता घेण्यात आलेला आहे. एक मोठी खुशखबर देखील सर्व शेतकरी बांधवांसाठी आपण बोलू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आता अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आत्ताचे एक छोटंसं काम करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट या चॅनलवरती देणार आहोत. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे ते पण सांगा. तसेच आता पैसे वाटपासाठी EKYC केली नसेल तर EKYC करा. तब्बल 6,78,000 शेतकऱ्यांची बँक खात्याची तसेच EKYC राहिलेली आहे. EKYC करण्याचे प्रशासनाचे आव्हान आहे. 40% अनुदान वाटप झालेलं आहे, बाकी राहिलेलं आहे ते पण अनुदान शेतकऱ्यांना मिळून जाईल. भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. कमीत कमी 10-12 शेतकऱ्यांना व्हिडिओ पाठवा.